काही दिवसांपूर्वी बीडमधल्या satish bhosale या आरोपीचे मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झालेले. यानंतर भोसले हा आरोपी फरार झाला. दरम्यान बीड पोलिसांनी त्याला प्रयागराजमधून अटक केली, तर गुरुवारी त्याला उत्तर प्रदेशमधून बीडमध्ये आणण्यात आलं. शुक्रवारी पोलिसांनी satish bhosale याला शिरूरमधल्या कोर्टासमोर आणलं. शुक्रवारी पोलिसांनी satish bhosale याला शिरूर येथील कोर्टासमोर आणलं. यावेळी कोर्टाने आरोपी भोसले याला वीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण या दरम्यान काय काय घडामोडी घडल्यात आणि पोलिसांनी कोणती ऍक्शन घेतली आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कोर्टासमोर पोलिसांनी हत्यार तसंच पुरावे गोळा करण्यासाठी सात दिवसांची पोलीस कोठडी सांगितली होती. यावेळी कोर्टाने भोसले याला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान सुनावणी संपल्यानंतर satish bhosale याचे वकील म्हणाले की पोलिसांनी सात दिवसाची कोठडी मागितली होती, पण न्यायालयानं सहा दिवसांची कोठडी दिली आहे. सरकारी वकिलांनी आरोपी फरार आहे, त्याने वापरलेलं हत्यार जप्त करायचे आहे म्हणून आम्हाला आरोपी आमच्या ताब्यात पाहिजे आहे असे मुद्दे मांडले होते. आता आरोपी खोक्याचं घर जाळलंय, मग हत्यारं कुठून ताब्यात घेणार आहात असा सवाल खोक्याच्या वकिलांनी उपस्थित केलाय. वन विभागाने त्याचं घर उद्ध्वस्त केलंय, त्याच्या हातात तर हत्यार नाही, मग काय जप्त करणार आहात? हे खोटे गुन्हे दाखल केले आहेत. हा गुन्हा घडला त्यावेळी satish bhosale शिरूरमध्ये होता, त्यानेच ढाकणे परिवाराला रुग्णालयात दाखल केलं असंही त्याच्या वकिलांनी सांगितलंय. पण सतीश भोसलेचं घर उद्ध्वस्त करण्यामागे काय कारण आहेत असाही सवाल आता उपस्थित होतोय. satish bhosale उर्फ खोक्याच्या शिरूर कासार गावात असलेल्या घरावर बुलडोझर फिरवण्यात आलाय. राज्याच्या वन विभागानं खोक्याच्या घरावर ही कारवाई केली असून खोक्यानं वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करून घर बांधल्याचा दावा केला जातोय. पण इतके दिवस वन विभागाला हे अतिक्रमण असल्याचं दिसलं नाही का? आत्ताच सरकारला जाग आली का असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. याआधी वन विभागाने नोटीस पाठवली होती, पण अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोणतंही उत्तर न आल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचं आता सांगितलं जात आहे. काही दिवसांपूर्वी वन विभागाने खोक्याच्या घरावर धाड टाकली होती. त्यावेळी धारदार शस्त्र, जाळी आणि अनेक गोष्टी वन विभागाला आढळून आल्या. प्राण्यांचं मांस देखील यावेळी पोलिसांना आढळलं. खोक्याने शेकडो वन्यजीव, हरिण, काळवीट, ससे आणि मोरांची शिकार केली असल्याचे गंभीर आरोप वन्यजीव प्रेमींनी त्याच्यावर केले. तसंच हरणांच्या पार्ट्या केल्याचे अवशेषही सापडत असल्याचा दावा यावेळी त्यांनी केला. वन खात्याच्या जागेत अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या घरावर बुलडोझर चालवल्यानंतर satish bhosale उर्फ खोक्याबाईच्या भाचीने माध्यमांशी संवाद साधला. सतीश भोसलेवर कायद्यानुसार कारवाई व्हावी, पण आमचं घर पाडणाऱ्यांवरही सरकारने कारवाई करावी, सरकारने आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी सतीश भोसलेच्या भाचीनं केली आहे. मी आतापर्यंत या प्रकरणात काही बोलले नव्हते. जी काही चौकशी सुरू आहे ती आम्ही मोबाईलवर पाहत होतो. यामध्ये खरं काय खोटं काय आम्हाला काही माहिती नाही. आम्हाला पोलिसांची कायदेशीर चौकशी मान्य आहे, पण बुलडोझरने आमचं घर पाडणं हे योग्य नाहीये. आमचं घर पाडल्यानंतर घर पेटवून देण्यात आल्याची बातमी समोर आली, त्यामुळे आम्ही आज इतक्या तातडीनं शिरूर कासार या गावात आलो. घर पेटवून देताना घरातील लहान मुलींनाही मारण्यात आलं. त्यांच्यावर बीडमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे आता सरकारने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या भाचीनं केली आहे. तसंच या कारवाईवर बोलताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, सतीश भोसलेचं घर का जाळलं हे पाहून खूप वाईट वाटलंय, किती क्रूर आहे, परिवाराची काय चूक, दुसऱ्याच्या घरावर बुलडोझर चालवणं चुकीचं असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तर सतीशने कायदा हातात घेऊन ज्या चुका केल्या त्यासाठी कायद्यानेच शिक्षा द्या, पण घर का जाळलं हे योग्य नसल्याचं म्हणत त्यांनी खंत व्यक्त केली आहे. पण पोलिसांनी आत्ताच खोक्याच्या घरावर कारवाई करण्याचं काय कारण होतं, तसंच पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी सुचल्या नाहीत का किंवा कारवाई करता आली नाही का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे पोलिसांनी आरोपींवर कारवाई करताना कायदेशीर पद्धतीनं करावी अशा प्रतिक्रिया येऊ लागल्यात. पण तुम्हाला काय वाटतं, पोलिसांकडून करण्यात आलेली कारवाई खरंच कायदेशीर आहे का, की आता समोर आलेल्या प्रकरणामुळे पोलिसांनी ही ऍक्शन घेतली असेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathila सबस्क्राईब करा.